माया. 7-8 वर्षांची झिनी आज पहाटे उठली नाही. तिला बरे नव्हते. एरवी ती पहाटे उठायची. गोळा केलेल्या काटक्या पेटवायची. मातीच्या वाडग्यात 3-4 कप पाणी ठेवायची आणि बकरीचे दूध काढायला जायची. अंगणात एक बचकट काटेरी झुडूप होते. त्याच्या बुंध्याला नारळाच्या दोरीने शेळी बांधलेली असायची नि तिच्या शेजारीच एक गोजीरवाणे पिल्लू असायचे. त्या पिलाला आई नव्हती. ही शेळी त्या पिलाला पाजायची, चाटायची, बरोबर चारायला न्यायची. तेही सारखे सारखे तिच्या पायात घुटमळायचे. त्याच्या आईनेही केले नसते एवढे प्रेम ती शेळी करायची त्या पिलावर. म्हणतात ना, माय मरो पण मावशी जगो. झिनीचा त्या पिलावर खूप जीव होता. ती त्याला खांद्यावर घ्यायची, मांडीवर झोपवायची. रोज ढोरे चारायला नेली की त्या पिलामागेच असायची. पिलाला ती पिठी म्हणायची. भाकरीच्या पिठासारखी पांढरी आणि गोंडस होती ती. पिठी एखाद्या दिवशी दूध प्यायची नाही. बसूनच राहायची, नुसती कुठेतरी पाहत. उगीचच तोंडात नसलेला चारा चावत. मग झिनी म्हणायची, आईची आठवण झाली असेल तिला. झिनीला तरी कुठे होती आई? पण तिचा बाप गेनू तिला खूप लाडाने वागवायचा. तिला आईची आठवण होऊन द्यायचा नाही. झिनी आणि पिठी अगदी एकजीव होत्या जणू. पिठी दूध प्यायची नाही तर झिनीही भाकर खायची नाही. आज झिनीला बरे नव्हते. ती पहाट झाली तरी बाहेर आली नाही. पिठीच्या पाठीवरून तिचा हात फिरला नाही. पिठी दूध प्यायलीच नाही. म्हणूनच दबक्या आवाजात ब्या ब्या करायची. झिनीने मग पडल्या पडल्या झोपडीतूनच पिठीला आवाज दिला आणि पिठी उड्या मारीत झोपडीत आली. झोपलेल्या झिनीच्या तोंडाला तिने तोंड लावले आणि क्षणभर ती झिनीकडे पाहत राहिली. बाजूला एका फाटक्या सुपात तारोट्याची भाजी पडलेली होती. त्यातली काही कोवळी कोवळी पाने झिनीने हात लांब करून उचलली आणि पिठीला खाऊ घातली. पिठीने ती भरभर जबड्यात भरून घेतली. झिनीला खूप आनंद झाला. पिठीदेखील तुडूक तुडूक उड्या मारीत झोपडीभर फिरली आणि पुन्हा झिनीजवळ येऊन उभी राहिली. झिनीचा आखूड मळकट झगा तिने तोंडात धरून ओढला. झिनीने तो हळूच सोडवून घेतला. आधीच फाटलेला होता तो कुठे कुठे. तेवढ्यात बापाने झिनीला हाक मारली. झिनी उठली. बाहेर जाऊन मातीत गाडलेल्या रांजणातले पाणी तिने एका टिनपाट्याने बाहेर काढले. चूळ भरली. तोंडावरून हात फिरवला. पिठी ते सगळे निहाळत होती. मध्येच झिनीच्या पायात जाऊन उभी राहत होती. आज झिनीच्या बापानेच ढोरे चारायला नेली. ती शेळी आणि पिठीही चारायला गेल्या. झिनी झोपडीबाहेरच उभी होती. शेळीच्या पाठोपाठ जाणाऱ्या पिठीकडे पाहत होती. समोरच पाडांची रांग होती. जांभळाची, चिंचेची आणि आंब्याची काही झाडे होती. बाकी सगळे सागवानाचे जंगल. जंगल होते मात्र खूप दाट. पहाडावर ढोरांच्या फिरण्याने कितीतरी पायवाटा पडल्या होत्या. वळत वळत जाणाऱ्या, कुठेतरी एकदम गडप होणाऱ्या.
आज वारा नव्हता. कुठे कुठे ढग दिसत होते. झिनीचा बाप ढोरे घेऊन निघाला. मधेच शिवराळ आवाज काढीत इकडेतिकडे भटकणाऱ्या ढोरांना तो रस्त्यावर हाके. जंगलात जाणारी वाट वळत वळत गेली. आता ढोरे, पिठी आणि झिनीचा बाप दिसेनासे झाले. मग झिनी झोपडीत गेली. चुलीत काड्या घातल्या. गाडग्यातले पीठ कोपरात काढून भिजवले. भाकरी हातात थापली अन तव्यावर टाकली. अंगणात एक गोठा मातीत बसवला होता. त्याच्यावर तिने वाळलेल्या लाल मिरच्या पाणी घालून वाटल्या. तिखटाचा गोळा भाकरीवर ठेवला अन एका पालवात भाकरी बांधली. तेवढ्यात माधूकाका आलाच. "झिनी, तुझ्या बापासाठी भाकरी बांधली का गं? " झिनीने भाकरीसमोर गेली. माधू भाकरी घेऊन निघून गेला. झिनीला आता काय करावे ते सुचेना. पिठी चरायला गेलेली. तिला करमेना. ती संध्याकाळकडे डोळे लावून बसली होती. पहाडात दिवस लवकर बुडतो. ती पिठीच्या गेल्याच्या वाटेकडे आता दूरदूर पाहत होती. ढोरे दिसली. तिचा बापही दिसला. तिला खूप हुरूप आला. छोटीशी पिठी कुठून दिसणार दुरून? पण छे, जवळूनही दिसली नाही. सगळी ढोरे आपापल्या वाटेवर पांगली. शेळीदेखील झुडपाशी येऊन उभी राहिली. गवती छपरावर काठी टाकून गेनू झिनीजवळ आला. "पण पिठी कुठे? " झिनी कावरीबावरी झाली. "पिठी कुठे? " तिने बापाला विचारले. "आज कुठंतरी भटकली ती. दिवस कलला तेव्हा तिला खूप धुंडाळले म्या, पण दिसलीच नाही," बापाने सहज सांगितले. पण झिनीने लगेच गळा काढला. "वाघानं खाल्लं असन का? " तिने बापाला जोरात प्रश्न केला आणि जंगलात जाणाऱ्या त्या वाटेकडे धावत सुटली. बाप गोंधळला. झिनीचे पिठीवरचे प्रेम त्याला ठाऊक होते. तो झिनीमागे धावला. इवल्याशा झिनीला पकडून त्याने कडेवर घेतले. "आता अंधारात कशी दिसणार पिठी? उद्या पहाटेच जाईन मी तिला शोधायला," झिनीने रडून रडून आकांत केला. बापाने खूप खूप समजावले पण उपयोग झाला नाही. झिनी जेवली नाही. रडून रडून थकली आणि केव्हातरी तिचा डोळा लागला. झिनीचा बाप पहाटेच उठला. जंगलात गेला. पिठीला दऱ्याखोऱ्यात शोधू लागला. फिरता फिरता सूर्य डोक्यावर आला. घामाने गेनू डबडबून निघाला. पण पिठी कुठे दिसेना. आज भाकरही नव्हती. तो थकून गेला. एका दरीच्या उंच टोकावर मोहाच्या झाडाखाली टेकला आणि पुढे दरीत पाहतो तर काय, पिठी उभी होती एका दगडावर. झिनीच्या बापाला खूप आनंद झाला. तो धावत अर्धी दरी उतरला, पण एकदम थबकला. पिठीसमोरच्या दाट झाडाझुडपात वाघीण उभी होती. ती पिठीकडेच पाहत होती. तिचे कुर्र डोळे पाहून झिनीचा बाप जागीच थिजला. पिठी खालच्या आवाजात ब्याब्या करीत पुढे सरकत होती. वाघिणीच्या ती अगदी जवळ येऊन गेली.
वाघिणीने घशातल्या घशात गुर्रर्र आवाज केला. पिठीने आपले तोंड उंचावून वाघिणीच्या तोंडाला लावले आणि एकदा नव्हे तर दोनदा तीनदा. मग वाघीण जरा जोरानेच गुरगुरली आणि झिनीच्या बापाने एकदम डोळे मिटले. संपले पिठीचे आयुष्य. डोळ्यापुढे झिनी दिसली. पिठीसाठी आक्रोश करणारी झिनी. पण इलाज नव्हता. क्षणार्धात त्याने डोळे उघडले आणि पाहतो तर काय? वाघीण तिथे नव्हती. त्याने दूरवर इकडेतिकडे पाहिले. वाघीण कुठेच दिसत नव्हती. पिठी मात्र वाघीण उभी होती त्या दिशेला दबक्या आवाजात ब्याब्या करत होती. झिनाचा बाप धावतच दरीत उतरला. निरागस पिठीला त्याने एकदम कवेत घेतले. छातीशी घट्ट धरले. छातीशी झिनीच होती जणू.